नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. उत्तर भारतात थंडी कायम आहे, पण राज्यातील सरासरी तापमान काहीसे अधिक दिसते. तर राज्यातील तापमान पुढील 5 दिवस कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सरकारने सुरू केली आहे. यामध्ये KYCच्या बाबतीत अडचण आहे, आधार लिंक होत नाही, त्यामुळे पात्र असताना देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. या ठिकाणी विधानसभेमध्ये तात्काळ शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधान परिषदेमध्ये म्हटलं की विदर्भ, मराठवाडा व उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळाच्या पुनर्गठनासाठी केंद्र सरकारला पत्राद्वारे विनंती केली आहे. तसेच कांदा निर्यात, इथेनॉल निर्मितीसह अन्य प्रश्नासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना राज्याचे शिष्टमंडळ भेटणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. शेतकऱ्यांचे मनोबल उंच ठेवण्यासाठी या ठिकाणी मदत करत आहे. आजच PMFBYgovernment.inला भेट द्या आणि PMFBYमध्ये सामील होऊन नैसर्गिक आपत्तीविरुद्ध स्वतःला बळकट करू शकणार आहे. विमा उतरवलेल्या पिकाची पेरणी करा, पिकांच्या नुकसानापासून संरक्षण मिळवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. 45 दिवसीय ग्रामस्तरीय सतर्कता मोहिमेअंतर्गत 15 जानेवारी 2024पर्यंत शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेशी जोडण्यासाठी एक मोहीम राबवण्यात येत आहे, ज्याद्वारे देशातील प्रत्येक पात्र शेतकरी सामील होऊ शकतील आणि PM किसान योजनेचा लाभ घेऊ शकतील. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नुकसानबाधितांच्या याद्या तयार करताना लागणारी माहिती, ज्यामध्ये खातेदाराची नावे, 8 अ क्षेत्र, सर्वे नंबर, वेळोवेळी झालेले फेरफार, जमिनीचा प्रकार, पात्र अपात्र खातेदार, जमीन कब्जेदार याबाबतची अचूक व दरवर्षी बदल होणारी माहिती केवळ तलाठी यांच्याकडे उपलब्ध असते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
मागील काही महिन्यापासून देशातील बाजारात मक्याचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा अधिक आहे. त्यामुळे निर्यात कमी होत आहे. पण देशातील मक्याचा वापर वाढल्याने मागणीसुद्धा चांगली राहू शकते. त्यातच इथेनॉलसाठी मक्याला मागणी वाढण्याचा अंदाज असून याचा आधार मका बाजारालाही मिळू शकतो, असा अंदाज या ठिकाणी अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मागेल त्याला शेततळं या ठिकाणी विधानसभेमध्ये मोठी घोषणा केलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना मराठवाड्यासह कोकणात देखील या योजनेला अधिक भर देण्यात येणार आहे. मागेल त्याला शेततळं आता प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेमध्ये मोठी घोषणा केलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सौर ऊर्जेसाठी खूप मोठे काम राज्य सरकारने हाती घेतले आहे. गुंतवणूकदाराचा मोठा प्रतिसाद मुख्यमंत्री सौर ऊर्जा अभियानासाठी मिळतो आहे. कृषीचा मोठा वापर हा सौर ऊर्जेवर नेत असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये म्हटलं आहे. सौर ऊर्जा ही शेतकऱ्यांच्या फायद्याची सुद्धा असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.